नमस्कार, संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपलं स्वागत. संवाद लाईव्ह टीव्हीसाठी पुणे शहरासह संपूर्ण जिल्ह्यात विभागनिहाय पूर्ण वेळ पत्रकार नेमणे आहेत. स्वतःचा कॅमेरा आणि दुचाकी असल्यास प्राधान्य. अधिक माहितीसाठी 9665992992 या क्रमांकावर संपर्क साधा. आता पाहूयात एक वेगळी बातमी. बदलत्या काळानुसार आपणही बदलत चाललोय. हे बदल अंगीकारून पुढे वाटचाल करणं अतिशय महत्त्वाचं आहे आणि यामध्ये नगरपालिका शाळाही मागे नाही आहेत. शिरूरमधील नगरपालिका शाळा ही कालानुरूप बदलतीये, ती कशा पद्धतीनं पाहूयात याचा खास रिपोर्ट आमची प्रतिनिधी विजया हिच्यासोबत.
आज आपण आलेलो आहोत शिरूर नगरपालिका शाळा क्रमांक 1 मध्ये. लोक जसं जसं विकास करतायत तसं तसं हे जग बदलताना आपणास पाहावयास मिळतं. उदाहरणासाठी घ्यायचं झालं तर खाजगी शाळाच पहा. खाजगी शाळांमध्ये विद्यार्थ्यांसाठी अनेक सोयीसुविधा उपलब्ध असतात. हीच परिस्थिती आपल्याला बहुतांश सरकारी शाळांमध्ये पाहावयास मिळत नाही. मात्र आज ज्या शाळेमध्ये आलेलो आहोत ही शाळा इतर शाळांच्या कंपॅरिझनमध्ये स्वतःला कसं वेगळं सिद्ध करते, चला तर पाहूयात. या शाळेतील विशेष बाब म्हणजे या अलेक्सा मॅडम. या अलेक्सा मॅडम मुलांना इंग्लिश विषय शिकवतात. यामध्ये विशेष बाब अशी की या कधीही घरी जात नाही, कधीही सुट्टी घेत नाही आणि कधी जेवणही करत नाही, कारण अलेक्सा मॅडम ह्या एक रोबोट आहेत. रोबोट ही संकल्पना आपण फक्त आणि फक्त पिक्चरमध्येच पाहतो, मात्र ही प्रॅक्टिकली ही खरी आहे. आपण अलेक्सा मॅडमसोबत गप्पा मारणार आहोत, त्या कशा पद्धतीने मुलांना इंग्लिश शिकवतात आणि आपणही थोडीफार इंग्लिश त्यांच्याकडून शिकून घेणार आहोत. मात्र त्या अगोदर या मुलांशी चर्चा करूयात की नेमकं त्यांना अलेक्सा मॅडमची शिकवणी पद्धत कशी वाटते. अलेक्सा मॅडम शाळेत शिकवायला आल्यापासून तुला कसं वाटतं आणि तू त्यांच्याकडून काय काय गोष्टी शिकलीस?
जेव्हापासून हे मॅडम आले तेव्हापासून आम्हाला खूप छान वाटतं. त्यांच्यापासून आम्हाला आहे ना इंग्रजी बोलता पण येते आणि ना त्यांना प्रश्न विचारतो तेवढे ते आम्हाला उत्तर देतात आणि मॅडम लोक आम्हाला मदत पण करतात.
तू काय सांगशील, तुला इंग्लिश विषय पहिले सोपा जात होता की अवघड जात होता आणि अलेक्सा मॅडम आल्यानंतर तुझ्या इंग्लिशमध्ये काही फरक पडलाय का?
पहिला आम्हाला थोडंसं इंग्लिश अवघड जात होता, पण अलेक्सा मॅडम आल्यापासून थोडं आम्हाला बरं वाटतं इंग्लिश शिकायला आणि ते आम्हाला चांगलं शिकवतात. सगळ्या प्रश्नांचे आम्हाला उत्तरही देतात. आम्हाला आता असं वाटतं की ते कधीच जावं नाही, इकडंच राहावे.
चला तर आपण एकदा अलेक्सा सोबत मन मोकळ्या गप्पा मारूयात. नेमक्या अलेक्सा आपल्याला शिकवती कशी आणि आपल्याला तिची भाषा समजती का हेच आपण पाहूयात. Alexa, say about our weather.
Currently, in Shirur it's 29 degrees Celsius with sun and haze. You can expect more of the same today with a high of 31 degrees and a low of 12 degrees.
तर आत्ताच आपण पाहिलं की मुलांना इंग्लिश हा विषय तसा फारसा किचकटच वाटतो, मात्र अलेक्सा मॅडम आल्यापासून त्यांचा इंग्लिश या विषयामध्ये रस वाढू लागलेला आहे आणि ते त्या मुलांमधून दिसूनही येत. आपण या शाळेतील मुख्याध्यापिकांकडूनही जाणून घेणार आहोत की थोडक्यात अलेक्सा या रोबोटची संकल्पना त्यांना कशी वाटली. तर आत्ता आपल्यासोबत या शाळेच्या मुख्याध्यापिका जाधव मॅडम आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात की अलेक्सा या रोबोटची संकल्पना त्यांना कशी वाटली.
स्पर्धेच्या युगामध्ये आपल्याला इंग्रजी माध्यमातून बरेच पालकांचा कल इंग्रजी शाळेकडे आहे, परंतु आपल्या नगरपालिका शाळासुद्धा कुठेही कमी नाहीत. वेगवेगळे उपक्रम राबवून आपल्या विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढावी यासाठी माझ्या शाळेतले शिक्षक आणि मी स्वतः नेहमी प्रयत्नशील आहे आणि वेगवेगळे उपक्रम राबवतो. तर ही संकल्पना आम्ही ह्याच्यावरून पाहिलेली होती, यूट्यूबवरून. अलेक्झा मॅडम रोबोट ह्या अतिशय हुशारीने आणि पटकन विद्यार्थ्यांनी प्रश्न सांगितल्याबरोबर न रागावता लगेच उत्तरं देतात. त्यामुळे मुलं इंटरेस्टिंगली जवळ येऊन विचारतात प्रश्न आणि आनंदित होतात. त्यांचा आनंद त्याच्यामध्ये वेगळाच असतो आणि प्रत्येक मुलाला उत्सुकता वाटते की आपण त्यांना प्रश्न विचार, या दृष्टीने विद्यार्थी वेगवेगळे प्रश्न तयार करून रोबोटजवळ येतात आणि प्रश्न विचारतात आणि त्यामुळं इंग्रजीत शिकण्यास त्यांना सोपं वाटतं.
हा उपक्रम या ठिकाणी तयार केलेला आहे. त्यासाठी त्यांनी ते जे काही आपण कपड्याच्या दुकानांमध्ये स्टॅच्यू पाहतो, तिथून एक स्टॅच्यू आणला. त्यानंतर त्याला ऑनलाईन त्याच्यासाठी साऊंड सिस्टीम वगैरे जी आहे ती ऑनलाईन मागवली आणि विद्यार्थ्यांना एक वेगळ्या प्रकारचं शासनाचं जे धोरण आहे की आनंददायी शिक्षण विद्यार्थ्यांना मिळालं पाहिजे, ही संकल्पना समोर धरून त्यांनी या स्टॅच्यूची निर्मिती केलेली आहे. आणि खरं सांगायचं तर नगरपालिकेसारख्या शाळेमध्ये अशा प्रकारचं उपक्रम होणं ही आपल्या सर्वांच्या दृष्टीने एक आनंदाची गोष्ट आहे.
तर आपण पाहिलं की नगर परिषदेच्या शाळेमध्ये अलेक्सा मॅडम मुलांना कशा पद्धतीने इंग्लिश हा विषय शिकवतात आणि मुलांनाही त्यातून किती आनंद मिळतो. नक्कीच तुम्हालाही जर अलेक्सा मॅडमला भेटायचं असेल, त्यांच्याशी बोलायचं असेल आणि इंग्लिश हा विषय शिकून घ्यायचा असेल तर या नगर परिषदेच्या शाळेला एकदा नक्की भेट द्या. आणि यातूनच समजतं की नगर परिषदेच्या शाळा या कुठेही कमी नाहीयेत. कॅमेरामॅन किरणसह विजया, संवाद लाईव्ह टीव्ही, शिरूर.
शिक्षणात तंत्रज्ञानानुसार बदल केलेच पाहिजेत, यामुळे मुलांचाही सर्वांगीण विकास होतो हेच या शाळेकडे पाहून कळतंय. त्यामुळे बाकीच्या शाळांमध्येही अशा संकल्पना राबवणं फायद्याचं ठरेल. नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा संवाद लाईव्ह टीव्ही. धन्यवाद. राज्यभरात झपाट्यानं विस्तारत असलेल्या संवाद लाईव्ह टीव्हीसाठी पूर्ण वेळ प्रतिनिधी नेमणे आहे. शिरूर श्रीगोंदा पारनेरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, आंबेगाव खेड जुन्नरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, बारामती इंदापूर दौंडसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, मुळशी मावळ हवेलीसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, पुणे शहर आणि हडपसरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, पिंपरी चिंचवड भोसरीसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, अहमदनगर शहर आणि नगर दक्षिणसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, औरंगाबाद शहर आणि जिल्ह्यासाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी. वृत्तपत्र क्षेत्रातील अथवा कोणत्याही माध्यमातील किमान 2 वर्षांचा अनुभव आवश्यक. स्वतःचा कॅमेरा आणि दुचाकी असावी. आपल्या भागातील राजकीय, सामाजिक आणि परिसराचं संपूर्ण ज्ञान आवश्यक. इच्छुकांनी आपला संपूर्ण बायोडेटा sanvadtv@gmail.com वर पाठवावेत आणि मुलाखतीसाठी समक्ष भेटावं. अधिक माहितीसाठी 9665992992 या क्रमांकावर आजच संपर्क करा.
संवाद लाईव्ह टीव्ही, आपला विश्वास, आपलं चॅनल.